ग्रामपंचायती तू दोन लागत ये बाई आता काय करते तिला कुडको पण येऊन होत नाही प्रत्येक गावातल्या ग्रामपंचायतीत दोन याडपटका होईन बाया घ्यावा लागत्या मग प्रत्येक गावातल्या ग्रामपंचायतीत दोन पोर घ्यायला काय हरकत असायलाच ही जुनी मंडळी म्हणते त्यांना जमन का तुम्ही काय स्वनाचा धुरकाड लागतो ते का तुम्ही खिडक्या खाल्या ते चौकटी खातील पण सगळे खा ना तुम्ही संडास खिडक्या ऐकले ते भांड भांडे ऐकतील पण सगळे खा ना म्हणजे एकानं खायचं असं कसं झालं थोडं नाही करू द्या ना आपण पोरं एक, एक, पोर पोर एक वाक्य सांगा पोर एक एक वाक्य सांगा तरुण एक शक्ती आहे फक्त वापरून घेतली पाहिजे काही करू शकते शक्ती नाही ती शक्ती नाही दहा पोरं येऊ द्या पंधरा पोरं येऊ द्या आता थोड्या वेळानं पंगत बसू द्या पंधरा पोरं येऊ द्या फक्त एकदा घेऊन पळा तुम्ही जर नुसतं तुमचीच लाल करायची म्हणले तर कसं जुन्या मंडळीनं थोडं सरकून घेतलं पाहिजे आता करा तुम्ही हा दोनदा सरपंच केला तर तुला तिसऱ्यांदा फॉर्म भर काय गरज आहे का झाली ना झिरली ना गावाची तू बावळपणा नुसता एकटाच लावून धरी तो म्हणजे मरायचंय का जेग बाकीचे का बाकी अक्कल नाही गावात कोणला तू एकटाच पण आहे काय बाकीचं गाव का काय शान खात काय तू एकटा शान आहे बालटपणा दोनदा घेतला ना ओकंडी तुला गावाने तिसऱ्यांदा गाव दुसऱ्याला नकोच का चालू बाट नाही ते पार्स पंच्याहत्तरच झालं तरी एकदा इच्छा आहे काय नदीवर निघा काय इच्छा अरे उलट्या पोरांना बोलून घेऊन सांगितलं पाहिजे बोर मी दहा वर्ष सांभाळलं आता तुम्ही सांभाळा मी तुमच्या मागे कधी नाहीये बरो तू हा फोटो लावतीन क्रमांक पण किडा या काल होऊ द्या केला फॉर्म भर पिएलस टॅका आता ओला होता आय त्याच्या पीएलस सा अर्ज फाटली तू ग्रामशिव म्हणला फॉर्म नका भाऊ फॉर्मच संपले तर काय एकदा इच्छा आहे का चौथ्या माझ्या ग्राम पाहिजे असली तू तुझा शिंगवर सोडून द्यावा काय मध्ये मार आणि विशिष्ट वयामध्ये विशिष्ट गोष्टी शोभते नंतर तिचा पैशा तापवतो हे जगात, जगा जगात येणार <laughs> <laughs> का जगामध्ये खात आहे महाराज मिलिटरी वय पाहून कामान ठेवतो एकच खात पंधरा वर्ष झाले भाऊ तु पीटी घे गावाचा पीटी देतात मिलिटरीला पिस्तूल जमा कर तू फाट्या गोळा जायची नाही का नि तू शिमेव नको गावात नको तू आता जाय गावात महाराज खरं येते इथं बारसटचं गुरुजी झालं भीतपूर शतवले फळाकडे ठेवायचो महाराज वय आणि खरं सांग महाराज तुम्ही नोकरीच्या वयाला कमी आग ठेवाल तेव्हा सगळ्यांना नोकरी लागते बंगला झालाय गाडी झाली पैसा तुझ्याकडे बॅलन्स झालाय दुसऱ्याला करू दे ना आता हे मी थोडी ताकद आहे ठीक आहे अजून दोन तीन वर्ष मशीन तकलं ना ठेवून दुसऱ्याला करू दे तूच कर तू उता नाही पडला तरी रामकृष्ण उभा राय मग म्हणतो उता ना करा सोडून द्यायच आणि एक वाक्य का समजा कोणती गोष्ट त्या वेळेला सुटते तिची मजाशी